नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की Mahadbt जी लॉटरी अनुदान आहे, बियाणे अनुदानासाठी जे तुम्ही अर्ज केलेला होता त्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का आणि तुमचा यशस्वीरित्या तुम्हाला SMS प्राप्त होईल का आणि त्या अनुदानासाठी तुम्ही म्हणजे पात्र ठरलेले आहेत का नाही, या व्हिडिओमध्ये आज आपण जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि गुगल क्रोमवर यायचं आहे आणि गुगल क्रोमवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी Mahadbt farmer log in असं सर्च करायचं आहे. जर तुम्ही Mahadbt सर्च करताल तर तुम्हाला त्या ठिकाणी स्कॉलरशिपचे देखील म्हणजे भरपूर त्याचं देखील ऑप्शन येऊ शकतं. मग त्याच्यामुळे डायरेक्ट Mahadbt farmer log in केल्यास काय टेन्शनचं कारणच नाही, डायरेक्ट येईल तुम्हाला. तर वरच्याकडेची जी वेबसाईट आहे फार्मर स्कीम Mahadbt यावरती क्लिक करायचं आहे. तर यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या लेफ्ट साईडला असं तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्ही खाली वैयक्तिक शेतकरी देखील आहे, म्हणजे तुम्ही अर्जदार लॉग इन करायचं असेल, पण अर्जदार तुम्हाला लॉग इन करायचं नाही, तुम्हाला तुमचं यादीमध्ये नाव बघायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली असं हे करायचं आहे आणि वरच्याकडे तुम्ही बघू शकता अर्जाची सद्यस्थिती तपास, म्हणजे अर्जाची सद्यस्थिती देखील तुम्हाला तपासू शकता. निधी वितरण लाभार्थी यादी देखील म्हणजे आतापर्यंत म्हणजे यावर्षी ज्या ज्या लाभार्थ्यांचा निधी वितरण झालं तुमच्या गावानुसार यादी देखील त्याची बघू शकता. आणि तुम्ही त्याचा PDFमध्ये किंवा ह्याच्यामध्ये PDFमध्ये किंवा त्या एक्सपर्टमध्ये देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तर शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार, म्हणजे की तुमचं जर शेतकरी ज्या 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 शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे त्याची तारीख, वेळ म्हणजे की कोणत्या वर्षी केलेला आहे आणि त्याची क्रमवारी येईल. तुमच्या गावानुसार गाव सिलेक्ट केलं तर गावानुसार यादी त्या ठिकाणी येईल. तर तुम्हाला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFनुसार निवड यादी. खाल्ल्याकडीचा पर्याय निवडायचा नाही, तुम्हाला वरतून 4 नंबरचा आणि खालतून 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल, लाभार्थी तपशील शोधा. तर बाब प्रकार निवडायचा आहे तुम्हाला बियाणे, औषधे व खते. तर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जो बी जिल्हा असेल, आपण एक एक्झाम्पल घेऊया. तर जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तालुका जो कोणता असेल तुमचा तालुका निवडायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला गाव निवडायचं आहे. तर गाव निवडूया आपण कोणतं पण. तर गाव निवडल्यानंतर योजनामध्ये काही करायची गरज नाही हुडकण्याची, डायरेक्ट तुम्ही सर्च देखील करू शकता. तुम्हाला या ठिकाणी शोधा जे ऑप्शन आहे तर शोधा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. असं तुम्ही शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्णच्या पूर्ण तुमच्या म्हणजे गावाचा पूर्णच्या पूर्ण म्हणजे डाटाच येईल. तर बघू शकता या ठिकाणी अर्ज क्रमांक म्हणजे अनुक्रमांक म्हणजे ज्याने अगोदर प्रथम क्रमांक प्रथम प्रमाणीनुसार जे तेच लाभार्थी पात्र होणार आहे असं महाडीबीटीकडून सांगण्यात आलेलं आहे आणि सरकारकडून. तर तुम्ही बघू शकता की तुम्ही असं देखील इकडं म्हणजे असं उजव्या साईडला असं प्रेस करून तुम्ही एक बघू शकता की किती म्हणजे त्या लाभार्थ्यांना किती त्याला म्हणजे अनुदान मंजूर होणार आहे आणि त्याचं किती क्षेत्र आहे की त्याने त्याच्यासाठी अर्ज केलेले हे देखील तुम्ही चेक करू शकता आणि त्याची तारीख देखील चेक करू शकता की या या तारखेला कोणत्या वेळेस त्याने म्हणजे अर्ज केले. तुम्ही जर त्या अर्जामध्ये वरच्याकडे तुमचा असेल तर तुम्हाला कधी पण SMS प्राप्त होऊ शकतो आणि या म्हणजे बियाणे अनुदानाच्या लाभार्थी अर्ज म्हणजे अनुदानासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो आजचं जर अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.